फक्त प्रेक्षकांच्या चुकीमुळं आपला बकासुरची काल हार झाली दोन्ही पण मैदानामध्ये, आदतच्या आणि ओपनच्या. कारण की तुम्हाला तर माहिती आहेच. आणि कमिटीने पण मित्रांनो पब्लिक हटवायला पाहिजे होती आपला बकासुर पाहणार आहे म्हणल्यावर, कारण की ती पब्लिक तर हटवली असती तर शंभर टक्के आपला बकासुरचा मित्रांनो नंबर आला असता आणि फायनलला पात्र झाला असता. कारण की ती बा फटीतच मित्रांनो सर्व पब्लिक आली, त्यामुळे आपल्या बकासुरचा काल पराभव झाला, परवा पण झाला. कारण की कसा विषय झाला तुम्हाला तर माहिती आहेच, तास पलटी केला थोड्या फक्त मित्रांनो तोंडालाच, तोंडाचा कास मित्रांनो गेला, ती फक्त पब्लिकच्या चुकीमुळे. पब्लिक फक्त आत नव्हते यायला पाहिजे, शंभर टक्के गुलाल पक्काच होता बकासुरचा, गोटचा सर्जाचा. आणि आदतच्या पण मैदानामध्ये मी तुम्हाला तर माहिती आहेच मित्रांनो होता, पण काय करता नशिबाने साथ दिली नाही. आणि तुम्हाला बकासुरचा खूप प्रयत्न चालू होता की सर्वच्या सर्व प्रेक्षकांसाठी आपण एक नंबर करायला पाहिजे, पण त्याचाच मित्रांनो खूप लढला तो, पण काय करता प्रेक्षकांनीच साथ दिली नाही. प्रेक्षकांनी तर मित्रांनो बाहेर उभा राहिली असती ना शंभर टक्के आपला बकासुरने एक नंबर केला असता. तर ती आत आल्यामुळे मित्रांनो तास पलटी केला, तिथं आपला बकासुरचा मित्रांनो पराभव झाला. पण काय नाही, पब्लिक आता सुद्धा बकासुरच्या पाठीमागे आहे आणि हरलं तरी पाठीमागेच राहणार आहे. फक्त तेवढी एक चुकी नव्हती करायला पाहिजे पब्लिकने, म्हणजे आपल्या बकासुर एक नंबर आला असता, बकासुरचा फायनल तर राहिलाच असता. तर आता नक्की आपला बकासुर आता कावा दिसेल? तर मित्रांनो मला तर वाटत नाही लवकर दिसेल आपला बकासुर, कारण की सात आठ दिवस आरामावरच असू शकतो बकासुर आणि परत आपल्याला पाळताना दिसू शकतो. कारण की आता प्रेक्षकांची इच्छा असते की आता पळायला पाहिजे, पण मला तर वाटते नाही पळणार. पण बघूया आता कुठल्या मैदानात पण. हिंदकेसरी मैदानामध्ये आपला बकासुरचा पराभव झाला, पण काय हरकत नाही आहे, पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करणार आपला बकासुर आणि लवकरच कमबॅक करण एका मैदानामध्ये टॉपच्याच. तर बघूया आता म्हणजे की कोणतं मैदान असेल आणि कुठल्या मैदानामध्ये आपला बकासुर दिसणार आहे. आणि प्रेक्षकांची खूप इच्छा होती की आपल्या बकासुरने हॅट्रिक करावी, पण मित्रांनो बकासुर खूप लढला, पण शेवटी नशिबाने साथ दिली नाही, त्यामुळे आपल्या बकासुरचा तर पराभव झाला. आणि एकवीस तारखेला आणि बावीस तारखेला मित्रांनो ओपनच्या आणि आदतच्या मैदानामध्ये आपला बकासुरचा पराभव झाला, ती फक्त एका चुकीमुळे, ती पण बकासुरची काही चुकी नव्हती, फक्त प्रेक्षकांची चुकी होती. खूप मेहनत केली आपल्या बकासुरने प्रेक्षकांच्या मनावर राज्य गाजवायला हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये, पण त्याला काय मित्रांनो सांगता, त्याला साथच दिली नाही पब्लिकने. एका पब्लिकच्या चुकीमुळं आपला बकासुर हा हॅट्रिकसाठी वाचला, हॅट्रिक झालीच असती. पण तुम्हाला तर माहिती आहेच पब्लिक मित्रांनो सगळी आत फटीत आलती. त्यामुळे आपला बकासुर मित्रांनो आणि गोटचा सर्जा तर मात्र माहिती आहेच काय झालं. ते अखंड महाराष्ट्राच्या लक्ष जोडीवर लक्ष होतं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करत असतो. तर चला मित्रांनो, भेटूया दुसऱ्या नवीन एका व्हिडिओमध्ये.